एरवी बाजारात न दिसणारं फळ केवळ महाशिवरात्रीच्या दिवशीच बाजारामध्ये येऊ लागतं, ते म्हणजे कवठ. त्याला इंग्लिशमध्ये wood Apple असं म्हणतात. तर कवठ हे फळ तुम्हाला नक्कीच माहीत असेल, कारण आवर्जून महाशिवरात्रीला या कवठाचा नैवेद्य हा भगवान शिवशंकरांना केला जातो. महाशिवरात्री म्हटलं की कवठ हे आलंच, कारण महादेवांना अत्यंत प्रिय हे कवठ हे फळ आहे. त्यामुळं महाशिवरात्रीला आपण ह्याचा गूळ घालून गोडाचा नैवेद्य हा दाखवतो आणि भक्तांना सुद्धा कवठ प्रसाद म्हणून दिलं जातं. कवठाशिवाय महाशिवरात्री ही पूर्णच होत नाही. अगदी लहानपणापासून आपण शिवरात्रीच्या दिवशी जिथं जिथं महादेवांचे मंदिर आहेत त्याच्या बाहेर हे कवठ विकायला भरपूर प्रमाणात आलेले असतात. हे आपण महादेवाच्या पिंडीवर सुद्धा अर्पण करतो आणि ह्याचं फोडून आतमधला जो गर असतो त्यामधल्या ज्या बिया असतात त्या सगळ्या काढून घेऊन त्यामध्ये गूळ, थोडंसं कणभर मीठ घालून आपण तो शिजवून त्याचा नैवेद्य हा महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना दाखवतो. आणि महाशिवरात्रीचा जो फराळ आपण दिवसभर करत असतो तर यामध्ये आपण या पदार्थाचा समावेश हा नक्कीच करतो. ज्या पद्धतीनं महादेवांना अतिप्रिय बेलाचं पान आहे, पानांमध्ये बेल महादेवांना प्रिय आहे, तसंच फळांमध्ये महादेवांना कवठ हे अतिशय प्रिय आहे. आपण महादेवांना जलाभिषेक करतो, बेलाची पानं वाहतो, त्याच पद्धतीनं जर का तुम्ही महादेवांना फक्त कवठाचा जो गोडाचा नैवेद्य असतो तो जरी या दिवशी दाखवला तरी त्याचा महादेव हे आनंदानं स्वीकार करतात. भक्तांना सुद्धा काही ठिकाणी कवठ हे महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये वाटलं जातं प्रसादाच्या स्वरूपात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवभक्त शंकरांची आराधना करून देवाची मनोभावे पूजा करतात. महाशिवरात्रीपासून थंडी संपते आणि हळूहळू उन्हाळा सुरू होतो. उन्हाळ्याचा दाह हा वाढतो. महाशिवरात्रीच्या दिवशी कवठाला विशेष महत्त्व असतं. बघा, एरवी बारा महिने तुम्हाला सहजासहजी हे फळ हे दिसत नाही, फक्त शिवरात्रीलाच हे फळ आवर्जून मिळतं आणि खाल्लंसुद्धा जातं. कवठ हे मुख्यतः वसंत ऋतूमध्ये मिळणारं फळ आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी ते फोडून त्यामध्ये कवठ घालून त्यामध्ये गूळ वगैरे घालून प्रसाद केला जातो. तर अशी मान्यता आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या कवठामधल्या ज्या बिया असतात त्यामध्ये अमृत उतरतं आणि अशी श्रद्धा भक्तांची असते. त्यामुळं प्रत्येकानं जर का हे खाल्लं तर त्यांच्या आरोग्याच्या संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्या संपतात. आरोग्याच्या ज्या काही त्यांना बिमारी वगैरे असेल किंवा आरोग्याच्या अडचणी असतील त्या दूर होतील. तर कवठ खाण्याचे काय काय फायदे आहेत ते थोडक्यामध्ये सांगते, पण कायम लक्षात ठेवायचं, कवठ हे कायम पिकलेलंच आपल्याला खायचं आहे.
कच्चं कवठ खाल्ल्यामुळं आपल्याला सर्दी, खोकला आणि डोकेदुखी होऊ शकते. पिकलेलं कवठ हे चवीला गोड आणि पाचक असतं. कवठ हे उत्तेजक असून अपचन, अमांश आणि अतिसार इत्यादी विकारांपासून आपल्याला मुक्तता देतं. उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींसाठी तर कवठ खाणं अत्यंत फायद्याचं ठरतं. कवठामुळं आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रणात राहतं. ज्या लोकांना हृदयरोग किंवा छातीत धडधडतं अशा लोकांनी कवठ खाणं अत्यंत फायदेशीर ठरतं. ज्यांना अल्सर, मूळव्याध यांसारख्या व्याधींवर कवठ हे अत्यंत चांगला उपाय आहे. यामुळं तुम्हाला हा त्रास होत असेल तर तुम्ही रोज एक चमचाभर तरी कवठ हे खाल्लंच पाहिजे. अतिसार झाल्यास कवटाचं फळ खाल्ल्यानं जुलाब थांबण्यास मदत होते. कवटाचं फळ हे पचनासाठी उत्तम आणि आरोग्यवर्धक असल्यानं उन्हाळ्यामध्ये कवठ खाण्याचा सल्ला आपल्याला दिला जातो. अनेकदा बघा, उन्हाळ्यामुळं आपल्याला भूक न लागणं किंवा भूक कमी होणं अशा समस्या आपल्यासमोर येतात. तर ह्या सगळ्यांवर कवठ हे अत्यंत चांगला उपाय म्हणून आपण त्याचा वापर आपल्या जेवणामध्ये, आपल्या आहारामध्ये करू शकतो. कवठाप्रमाणेच कवठांच्या पानांची भाजीसुद्धा काही ठिकाणी केली जाते. तर कवठाची ही पानं स्वच्छ धुवून त्याची मेथीच्या भाजीसारखी भाजी बनवतात आणि ही पानं मिठामध्ये मळून त्याची थालपीठंसुद्धा बनवतात. कवठांच्या पानामध्ये भरपूर असं पोषक द्रव्य, फायबर आणि बी जीवनसत्व असल्यामुळं ते आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहेत. काही काही लोकांना अंगावर पित्त उठल्याचे समस्या असते, तर त्यांनी कवठाच्या पानांचा रस जर का अंगाला लावला तर फायदा मिळतो. कवठाची पानं ही सुवासिक आणि वातशामक असतात. कवठ हे उत्तेजक असून अपचनापासून आपलं संरक्षण करतं. त्याच पद्धतीनं ज्यांना उलटी, मळमळ असा त्रास होत असेल तर त्यांनी कवठ खावं, यामुळं हा त्रास बऱ्यापैकी हा कमी होऊ शकतो. आजकाल अत्यंत दुर्मिळ होत चाललेलं हे फळ आपल्याला अत्यंत फायदेशीर आहे. बरेच जणांना कवठ हे आवडत नाही, पण आपल्या शरीराच्या दृष्टीनं अत्यंत आरोग्यदायी असं हे फळ आहे. त्यामुळे तुम्ही यंदाच्या शिवरात्रीला आवर्जून या फळाचं सेवन करा आणि महादेवांना सुद्धा या फळाचा नैवेद्य दाखवा. तर तुमच्याकडं या फळाला काय म्हणतात हे मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. येणाऱ्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून अगदी मनापासून शुभेच्छा. भगवान महादेव तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. एकदा कमेंटमध्ये आपल्या महादेवांसाठी ओम नमः शिवाय हे नक्की लिहा. तर आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.